पिकांपासून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने पाणी देणे महत्त्वाचे आहे. अलीकडे पाणी देण्याच्या अनेक पद्धती विकसित झाल्या आहेत. मात्र अनेकदा योग्य पद्धतीने सिंचन न झाल्याने शेतकऱ्यांना नुकसानही सहन करावे लागते. सध्या शेतीमध्ये सिंचन करणे सोपे झाले आहे, परंतु वाढत्या पाण्याच्या टंचाई लक्षात घेता शेतकऱ्यांनी कमी पाण्याचा वापर करून सिंचन तंत्रांचा अवलंब करावा. अशाच एका सिंचन पद्धतीत ठिबक सिंचनाचा समावेश आहे. या पद्धतीने सिंचन केल्यास नव्वद टक्क्यांपर्यंत पाणी वाचवता येते. ठिबक सिंचन पद्धतीत पाईपद्वारे पाणी हळूहळू रोपांच्या मुळांपर्यंत थेंब थेंब पोहोचते, ज्यामुळे झाडांची मुळे बराच काळ ओलसर राहतात. या पद्धतीत पाण्याचा अपव्यय कमी होतो आणि ही पद्धत कोरड्या भागांसाठी अतिशय योग्य मानली जाते. याशिवाय ही पद्धत पिके आणि बागांना सिंचन करण्यासाठी वापरली जाते. या पद्धतीत खते द्रावणाच्या स्वरूपात वनस्पतींच्या मुळांपर्यंत पोहोचवली जातात. ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे अशा ठिकाणी ही पद्धत खूप उपयुक्त मानली जाते. या पद्धतीने शेतांना सिंचन करण्यासाठी सरकार अनुदान देखील देत आहे. ठिबक पद्धतीने केलेले सिंचन हे विद्युत ट्यूबवेल आणि डिझेल पंपांपेक्षा खूपच चांगले आहे. याशिवाय पाणी भरून सिंचन करण्याच्या तुलनेत या तंत्राने सिंचन केल्याने सुमारे नव्वद टक्के पाण्याची बचत होते, ज्यामुळे कमी पाणी असलेल्या भागातही सिंचन सोपे झाले आहे. खरं तर अशा प्रकारे शेती केल्याने पाण्याचा थेट परिणाम झाडांवर होतो आणि झाडांना पाण्यापासून संपूर्ण पोषण मिळते. जेव्हा शेतात पाणी साचते तेव्हा तण किंवा गवत अनावश्यक वाढण्याचा धोका जास्त असतो. तर अशा प्रकारे सिंचन केल्याने तण वाढण्याची शक्यता कमी असते.